ते काय विचारतात माहितीये का आई, तुम्ही पोरांचं जेव्हा लग्न करता त्यावेळी देवाला भेटीला किंवा देवांचं एक जागरूकता केलती का, भेटीला गेलते का, मग तेच विचारतात ते.
विचारला का? एकजूट संपते का?
हा
घरच्यांनी एकजूट ठेवली का?
हा एकत्र आले का तुम्ही असं? हा, त्यांची इच्छा तीच आहे का तुम्ही एकत्र राहा.
एकजूट ठेवली का? का का नाही ठेवली एकजूट?
ते त्यांची इच्छा तीच आहे, एकत्र राहा तुम्ही आणि कार्याला या. मग बाकी देव काही मागत नाही तुम्हाला, यात द्या त्यात द्या.
घर का मोडला? घर का मोडला? एकजुटीचा घर मोडले का?
हम्म हम्म
कोणाच्या बोलण्यावरून?
आता तुम्ही समजून घ्या, त्यांना पुढचा मार्ग द्या देवा. आता का असं झाली चूक त्यांची मान्य करतात ते. याच्या पुढे सर्व आई ऐका, त्यांचं मन काय, एकत्र या, कार्य असला तर मला भेटीला या, कुठं जिथं मूल स्थान आहे तिथं भेटीला या. जो घर मोडला तुम्ही, घर म्हणजे घर पण तोडला आणि माणसं पण दूर झाली एकमेकाच्या, असं माझं त्यांचं मत आहे.
कोणी ते भेटीला?
एकजुटीन राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला हा बरोबर आहे तुम्ही बोलता.
कुटुंबाचा घर मोडले, कुटुंबाचा घर मोडले का पण?
देवा कोणी मोडला घर किंवा काय काय झालं?
का मोडला?
कोणी मोडला पण?
भेट काय?
हा बर, भेट बोलले ना वर्षाला येतील ना.
भेटायची काय भेट? पहिले पण वचन दिलता
हा पण दिलता. आता बघा यांना अनुभव आता आलाय ना, आता याच्या पुढे लक्ष देतील, लक्ष द्यायला ना याच्या पुढं.
का? साक्षी, साक्ष पाहिजे,
हा हे काय, ही आई साक्ष दिली ना, हे काय
दिल्या साक्षी दिल्या.
साक्ष पाहिजे.
ही बघ साक्ष दिली, किती वेळा द्यायची साक्ष?
हा,
थांबा द्या, सर्वांचा सांभाळ करा, सगळ्यात तुम्ही आईच का यासाठी देव आलं, त्यासाठी देवांचा काय नाही, देव मागत नाही तुमच्याकडे काय, फक्त वर्षाकडे भेटायला या, सगळी परिवार एकत्र राहा, एवढंच मत आहे त्यांचं, दुसरं काय मागत नाही तुमच्याकडं.
देवा आजपासून आमच्या पूर्ण कुटुंबाला बरं वाटलं पाहिजे.
एकच इच्छा आता, एकच.
हा
पुढची भेट कधी?
आता तुम्ही एक पाच सहा दिवसात जाल का एकदा भेटीला तिथं नारळ घेऊन? जिथं कुलदेव देव तर जाणारच ना देवा, जसं तिथं एक थोड दोन तीन दिवसामध्ये भेटीला येतील, चालेल?
जाऊ जाऊ.
वचन पाहिजे मग, वचन पाहिजे.
हा
किती वेळा वचन द्यायचं?
दिलं ना वचन, दिलं ना वचन.
दिला एकदा वचन.
पहिले पण फिरलेत वचन देऊन,
नाही मी काय बोलतोय, मी वचन देतो
हॅलो
विश्वास नाही.
चला ऐका, मी वचन देतो, मी दोन गोष्टी विचारेल, देव येत ना, तुम्ही सांगाल का मला?
हॅलो, अरे का नाही आला रे तू?
मी जे विचारेल त्याचं उत्तर मग देणार का? मी पण वारीमध्ये येतो, चला तुम्ही पण या, मी पण येतो, नाही का?
हा, गंगा के लिए.
दिलं ना वचन, मग माझ्या दोन प्रश्नाचे उत्तर द्या, मी येतो, चला मी पण घेतो, चला बाजूला बाजूला घ्या बाजूला, चला.